वीर जवान विजय कराडे यांच्यावर नागाव येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार. नागाव येथील वीर जवान विजय कराडे वय एकवीस यांच्यावर आज शोकाकुल वातावरणात नागाव येथे त्यांच्या शाळेच्या मैदानावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पार्थिवावर हजारो नागरिकांनी जड अंतःकरणाने अखेरचा निरोप दिला. शनिवार दिनांक सहा सप्टेंबर रोजी चंदीगड येथे कर्तव्य बजावत असताना अपघात होऊन गंभीर जखमी झालेल्या विजय कराडे यांच्यावर उपचार सुरू असताना दुर्दैवाने प्राणज्योत मावळली. त्यांच्या निधनाने संपूर्ण नागावसह पंचक्रोशीतील गावांमध्ये शोककळा पसरली आहे. विजय कराडे यांनी दोन हजार बावीसमध्ये झालेल्या सैन्य भरती प्रक्रियेत पहिल्याच प्रयत्नात यश मिळवत अग्निवीर म्हणून सैन्यात प्रवेश मिळवला होता. नागाव गावातून अग्निवीर म्हणून दाखल होणारे ते पहिलेच जवान होते. त्यांच्या कर्तव्य दक्षतेचे आणि मेहनतीचे कौतुक सर्वत्र होत होते. त्यांचे पार्थिव आज पुण्याहून सकाळी नऊच्या सुमारास नागाव येथे पोहोचले. आपल्या लाडक्या मुलाचे पार्थिव पाहून आई वडील व नातेवाईकांचा आक्रोश हृदय हेलावून टाकणारा होता. जय जवान जय किसान, विजय भैया अमर रहे अशा घोषणांनी संपूर्ण गाव दुमदुमून गेला होता. गावातील मुख्य मार्गावरून अंत्ययात्रा काढण्यात आली होती. नागावसह परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून श्रद्धांजली अर्पण केली. विजय यांनी शिक्षण घेतलेल्या शाळेच्या मैदानावर त्यांचे अंत्यसंस्कार पार पडले. हजारो नागरिकांनी अश्रुपूरित डोळ्यांनी त्यांच्या कुटुंबियांप्रती सहवेदना व्यक्त करत शोकसंवेदना व्यक्त केल्या. या दुर्दैवी घटनेने गावात अस्वस्थतेचे वातावरण पसरले असून एक उमदा व ध्येयवेडा जवान अकाली निघून गेल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.